स्वागत आहे तुमचे. आपण आपण पालखी सोहळा दाखवत आहे मित्र. मच्छिंद्र दादा, स्वागत आहे. आपण शिरसाई देवी, शिरसापूर गाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे, देवीची पालखी निघालेली आहे. पारंपरिक पालखी असते मित्र. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. एकदम सुंदर सोहळा असतो. अजून अर्धा एक तास सोहळा चालतो हा. बघा, गावकरी सगळे दर्शनाला आलेले आहेत. पालखी सोहळा. पालखी सोहळा आहे मित्र. देवीचं दर्शन घ्या मित्र. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत शिरसुफळ गाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अजय दादा आणि शिल्पाताई पण यात्रेत सहभागी झालेले आहेत. त्यांचं पण व्हिडिओ शूटिंग चालू आहे, त्यांचं पण लाईव्ह चालू आहे मित्र. पारंपरिक पालखी आहे मित्र. शिरसुफळ गाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. स्वागतम मित्र, स्वागतम. आपण अजय दादा आणि शिल्पाताई कुठे आहे शोधूया.
स्वागतम मित्र, सुस्वागतम. शिरसफळ गाव आहे, शिरसफळ देवी आहे, देवीची यात्रा निघालेली आहे. शिरसफळ गाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि ही पारंपरिक पालखी असते मित्र. आषाढी एकादशी झाल्यानंतर ह्या पालखीचा सोहळा गावामध्ये ह्या पालखीला फार मान आहे मित्र. आणि सर्व गावकरी आपल्या ह्या पालखीच्या दर्शनासाठी येतात आणि सगळीकडे घरी गोड नैवेद्य असतो. आवाज येत आहे, तुमचे मेसेज वाचतो मित्र. बने रहो लाईफ पे मित्र. अजून पुढे भरपूर भरपूर मोठी पालखी आहे. देवी देवी देवळात जाणार आहे. आता आपण देवीचं दर्शन घेतो. गर्दी आहे तिथे, आपण दिलेलं आहे दर्शन. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रो. शिरसाई देवी, शिरसाई देवी आहे, त्या देवीची यात्रा निघाली आहे मित्र.